तारदाळच्या शेतकऱ्यांनी बावीस मागण्यांसह प्रांत कार्यालय येथे दाखल केल्या हरकती व आक्षेप तारदाळ तालुका हातकणंगले येथील शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने उपविभागीय कार्यालय इचलकरंजी येथे शेतकऱ्यांच्या बावीस मागण्यांचे निवेदन शेतकरी कामगार पक्षाचे भाई दिगंबर कांबळे जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे शरद पवार विरेंद्र पाटील दिलीप खोत अनिरुद्ध देशपांडे राजेश पाटील यांच्यासह शेतकऱ्यांनी नायब तहसीलदार श्री काटकर यांना निवेदन सादर केले यावेळी अनेक शेतकऱ्यांनी या महामार्गाला विरोध करीत हरकती दाखल केल्या राज्यभरात राष्ट्रीय महामार्ग व राज्य महामार्ग एकोणीसशे छप्पन कायद्यान्वे सक्तीचे भूसंपादन करून प्रकल्प पूर्ण करण्याची प्रक्रिया अनेक ठिकाणी सुरू आहे त्यामुळे शासनाने आमच्या बावीस मागण्या मान्य केल्याशिवाय शिवारत पाय ठेवू देणार नसल्याचे निवेदनात नमूद केले आहे यामध्ये नागपूर गोवा शक्तीपीठ हायवे बाधित क्षेत्राला हायवेलगतचा दर धरावा तसेच खाजगी वाटाघाटी करून थेट खरेदीने कमीत कमी एकरी पाच कोटी मोबदला देण्यात यावा तर ज्या ठिकाणी एम आय डी सी झोन वा महानगरपालिका क्षेत्र असेल तिथे आठ कोटी मोबदला व यापेक्षा जास्तीचा दर आहे तिथे तिथल्या दरानुसार मोबदला देण्यात यावा तसेच महाराष्ट्र शासनाने पारित केलेल्या के लगतच्या जमिनीचा गुणांक एक दराचे दोन हजार एकवीसचे परिपत्रक रद्द करावे दोन हजार तेवीसमधील राजपत्र जाहीर झालेल्या खरेदी दस्त ग्राह्य न धरण्याबाबत काढलेले परिपत्रक रद्द करावे यासह बावीस मागण्यांचे निवेदन उपविभागीय अधिकाऱ्यांना देण्यात आले यावेळी प्रहार जनशक्ती पक्ष तारदार तसेच स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समितीने शेतकऱ्यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला आहे एकोणीसशे पंचावन्नच्या कायद्याप्रमाणे सक्तीने भूसंपादन करून करणार आहोत आणि ह्या सक्तीनं भूसंपादनाच्या विरोधात आम्ही सुद्धा सक्तीने दाणके घेऊन वा वावरामध्ये उभा वा राहणार आहोत आणि बाधित क्षेत्राबद्दल आम्ही एकही इंच ह्या महामार्गासाठी कसल्याही पद्धतीने देणार नाही कारण ह्या महामार्गामध्ये सगळ्या सुपीक जमनी ह्यामध्ये उद्ध्वस्त होणार आहेत अनेक शेतकरी भूमीन होणार आहेत यामध्ये जे काही ह्या प्रकल्पामध्ये बाधित शेतकरी जे काही उद्ध्वस्त होणार आहेत ह्याच्या विरोधामध्ये आम्ही सर्व शेतकरी म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात दिला असतील सांगली जिल्ह्यातील असतील या ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यात दिला असतील सर्व शेतकरी आम्ही एकत्र येऊन हा लढा ताकदीने आम्ही लढणार आहोत काढून घेण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सर्व शेतकरी ह्या कार्यालयापुढं आम्ही आत्मदहन करू अशा पद्धतीचा इशारा आम्ही आज तारदार शेतकऱ्याच्या वतीनं सगळेजण देत आहोत आज ह्या रस्त्याला विरोध करण्यासाठी तारदाळातील सर्व शेतकरी एक ताकदीनं एक दिलानं कुठल्याही परिस्थितीत हा रस्ता कॅन्सलच झाला पाहिजे महामार्ग ह्यासाठी आम्ही अगदी ताकदीनं इथं विरोध करण्यासाठी प्रांत ऑफिसला आलेलो आहोत आमचे सगळे आमच्या तक्रारी आम्ही इथं दिलेले आहेत आणि भविष्यात सुद्धा ज्या ज्या वेळी लागेल त्या त्यावेळी आम्ही सर्व संघट सर्व एकत्र येऊन कुठल्याही परिस्थितीचा हा आम्ही महामार्ग कुठल्याही किमतीवर आम्ही होऊ देणार नाही परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी